नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. उद्या वीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक असल्यामुळे मार्केटला सुद्धा सुट्टी असणार आहे, त्यामुळे डायरेक्ट गुरुवारीच आता मार्केट ओपन होईल. तर आज आधी मंगळवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली हे समजून घेऊया. तर आपण इथे बघू शकता की गॅप अप ओपन झालं. आपण जी लिंक, आपण ज्या लेवल दिलेल्या होत्या तेवीस हजार पाचशे ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती, तेवीस हजार चारशे ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती. आणि मी कालच सांगितलेलं होतं की ज्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट येते, म्हणजे सेलिंग झालं की लगेच बाईंग येत आहे, सेलिंग झालं की बाईंग येत आहे, तर त्यामुळे जर गॅप अप ओपन झालं तर आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते. अर्थात शॉर्ट कव्हरिंग जी आली ती पहिल्या पंधरा मिनिटातच आपल्याला बघायला मिळालं आणि त्यामुळे काय झालं, खालच्या सगळ्यांना म्हणजे ज्यांनी अगदी रिसेंटली शॉर्ट करून ठेवलं होतं त्या सगळ्यांना शॉर्ट कव्हर करायला लागले. आणि नंतर जात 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 आपल्या लक्षात येईल की तीन टप्प्यामध्ये, म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये हा हाय बनला, थोडंसं खाली आलं, दुसऱ्या टप्प्यामध्ये हा हाय बनला, परत खाली आलं, तिसऱ्या टप्प्यामध्ये हा हाय बनला. तर त्यामुळे अशा प्रकारे तीन टप्प्यामध्ये आपल्याला ही तेजी बघायला मिळाली. अर्थात सध्या ओव्हरऑल मार्केटमध्ये मंदीचा ट्रेंड असल्यामुळे ज्या वेळेला असं गॅप अप ओपन होऊन वर टिकतंय तर त्यावेळेला थोडंसं शॉर्ट कव्हरिंग नक्कीच होऊ शकतं. मात्र हे ज्या पद्धतीनं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला अपेक्षित होतं त्याच पद्धतीनं आपल्याला दुपारच्या सत्रात एखादं सेलिंग पण येऊ शकतं हे देखील अपेक्षित होतं. आणि तुम्ही बघू शकता की इथे एम पॅटर्न बनला, अगदी परफेक्ट पद्धतीनं एम पॅटर्न बनला. पहिला जो हाय आहे तो हायर हाय होता, दुसरा हाय होता तो लोअर हाय होता. आणि ज्या वेळेला सेंटर लाईन चा ब्रेकआउट आला. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर आपल्याला एक मोठं सेलिंग, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जे ओपनिंग होतं किंवा दिवसाचा जो लो होता तोही तोडून आपण खालच्या बाजूला जाऊन क्लोजिंग दिलेलं लक्षात येते. अर्थात इथे तेवीस हजार चारशे अडुसष्टला जरी क्लोजिंग दिसत असलं तरी प्रत्यक्षात तेवीस हजार पाचशे अठराच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे. म्हणजे हा जो हाय आहे ह्या हायच्या आसपास थोडंसं खाली इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. तर त्यामुळे तेवीस पाचशेच्या वर क्लोजिंग आहे, पण तुम्ही बघू शकता की आज सकाळच्या सत्रामध्ये झालेली सगळी तेजी शेवटच्या एका तासा दीड तासामध्ये किंवा जास्तीत जास्त दोन तासामध्ये आपल्याला संपूर्ण वाईप आउट झालेली, पुसली गेलेली बघायला मिळते. आता हे असं होतंच की ज्या वेळेला मार्केट मंदीमध्ये असतं आणि ज्या वेळेला एखाद्या वेळेला असं शॉर्ट कव्हरिंग होतं त्यानंतर पुन्हा आपल्याला मंदी बघायला मिळते. त्यामुळे कधी असं होतं की जेव्हा मार्केट एका मुवमेंटमध्ये आहे, एका दिशेनं जात आहे, त्यानंतर जेव्हा बाउन्स येतो किंवा ज्या वेळेला रिव्हर्सल होतं त्या पहिल्या रिव्हर्सलमध्ये कधीही आपल्याला हा ट्रेंड कन्फर्म होण्याची शक्यता धरायची नसते, कारण त्यानंतर पुन्हा आपल्याला हा ट्रेंड खाली जाण्याची शक्यता असते आणि पुन्हा जर वर गेला, डब्ल्यू पॅटर्न बनला तर मग शक्यता आहे की मग तेजी होऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला इथे थोडीशी ती अपेक्षा ठेवायला हवी होती आणि त्यानंतर आज खूप चांगल्या पद्धतीनं शेवटी सेलिंग देखील बघायला मिळालं. दोन्ही बाजूनं खूप चांगल्या पद्धतीनं मुवमेंट झालेली आहे. उद्या सुट्टी आहे, परवाच्या दिवशी आता कसं कशा पद्धतीनं निफ्टीच्या एक्सपायरीच्या दिवशी मुवमेंट होऊ शकते याचं आता आपण विश्लेषण करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, सर्व लेवल पहिल्यांदा काढून टाकूया आणि त्यानंतर निफ्टीचा चार्ट हा डेली टाइम फ्रेममध्ये मी ओपन करतो. तुम्ही इथे बघू शकता की मागच्या दोन तीन दिवसांमध्ये काय चालू आहे, मार्केट एका रेंजमध्ये पण व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला करताना दिसतंय. त्यापूर्वी काय झालं होतं, त्यापूर्वी दोन दिवस खूप मोठं सेलिंग झालेलं होतं आणि त्यानंतर आता मागचे दोन दिवस जर तुम्ही बघितले तर तुम्हाला दिसेल की ह्या आसपास लो बनवलेला आहे, ह्या आसपास या तीन दिवसामध्ये हाय बनवलेला आहे. तर लो काल बनवला होता, हाय आज बनवला आहे ह्या तीन दिवसामध्ये. पण जर तुम्ही बघितलं तर साधारण तुमच्या लक्षात येईल की ॲक्च्युली जास्तीत जास्त व्हॉल्यूम जो झालाय ते ह्या छोट्या एरियामध्ये झालेला आपल्याला दिसतोय. साधारण तेवीस हजार पाचशे पासून तेवीस हजार सहाशे ह्या रेंजमध्येच आपल्याला जास्तीत जास्त व्हॉल्यूम झालेला दिसतोय. क्लोजिंग जे आहे, ओपनिंग क्लोजिंग आहे ते ह्या एरियाच्या आतमध्येच घडलेलं दिसतंय. थोडक्यात तेवीस पाचशेच्या अराउंड आपल्याला हे सर्व गोष्टी होत आहेत. तर तेवीस खालच्या बाजूला चारशे, तेवीस सहाशे, तेवीस पाचशे म्हणालो होतो, तर साधारणपणे तेवीस चारशे आणि तेवीस सहाशे ह्या दोनशे पॉईंट आणि सेंटरला तेवीस पाचशेची लेवल अशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळते. आता ह्याचा अर्थ कसा ओळखायचा, तर एक सेलिंग झालेलं आहे, त्यानंतर आता साईडवेज मुवमेंट होतीये. आता जर हा बाउन्स टिकला नाही, हा बाउन्स जर आजचा टिकला असता तर मग एक छोटंसं शॉर्ट कव्हरिंग येऊ शकलं असतं, मात्र टिकला नाहीये. तर त्यामुळे आता जर समजा ह्या खालच्या बाजूला म्हणजे तेवीस पाचशेची लेवल किंवा तेवीस चारशेची लेवल किंवा अगदी तेवीस तीनशेची लेवल ह्या लेवलच्या आसपास, म्हणजे पहिल्यांदा जो हा एरियामध्ये ट्रेड होतोय ही एरिया तोडून खाली जायला पाहिजे. हे जर तोडून खाली गेलं तर ह्या लो ह्या लेवलपर्यंत येऊ शकतं आणि त्यानंतर ही लेवल सुद्धा ब्रेक होऊ शकते, अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. अर्थात अजूनही साईडवेज मुवमेंट आहे, त्यामुळे कदाचित एखादा दिवस आणखीन इथे राहू शकतं, तर त्यामुळे थोडंसं वाट बघणं आवश्यक आहे. एक्सपायरी असल्यामुळे थोडंसं सावध भूमिका घेणं आवश्यक आहे, कारण सकाळच्या सत्रामध्ये एक्सपायरीच्या दिवशी बऱ्याच वेळेला फॉल्स ब्रेकआउट दाखवला जातो, म्हणजे वरच्या बाजूला ब्रेक होतोय असं दाखवलं जातं, थोडंसं वर टिकतं पण आणि अचानक खाली आणलं जातं, तर असं होऊ शकतं. किंवा खालच्या बाजूला ब्रेकडाऊन दाखवलं जातं आणि अचानक बाउन्स येऊन पुन्हा आपण वर येताना बघायला मिळतं, तर त्यामुळे थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र लक्षात येत आहे. आता उद्यासाठीच्या ज्या इम्पॉर्टंट लेवल आहेत त्या मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. तर इथे मी या दुसऱ्या चार्टवर उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, कारण खूप मोठं सेलिंग झालंय. आपल्याला स्विंग हाय बघायला गेलं तर खूप वर आहे, तितक्या वर काय आपण ठेवू शकत नाही. खालच्या बाजूला आपण काय केलंय, साधारण डे लोच्या आसपास म्हणजे तेवीस हजार चारशे पन्नासच्या आसपास इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे. वरच्या बाजूला तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर. आता काय होईल, दिसतंय त्यानुसार गॅप डाऊन ओपन होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे जर गॅप डाऊन ओपन झालं म्हणजे तेवीस पाचशे वीसच्या म्हणजे पाचशे अठराच्या आसपास इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. आता गॅप डाऊन म्हणजे काय, तर तेवीस पाचशे वीस पासून खालच्या बाजूला इथे कुठेही ओपन झालं, समजा इथे ओपन झालं तर आपण त्याला फ्लॅट ओपनिंग म्हणणार, आणि हे ओपनिंग झाल्यानंतर जर खाली जायला लागलं तर आपल्याला एक खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आणि पुन्हा मगाशी सांगितलं तसं तेवीस तीनशे तेवीस दोनशे पन्नास या दिशेनं आता आणखीन मुवमेंट होऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला आता थोडं पुन्हा एकदा डायरेक्शनल मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र गॅप अप ओपन झालं आणि पुन्हा वरच जाताना दिसलं तर मात्र काय होईल, आपल्याला थोडंसं ट्रॅप करण्याचा प्रयत्न होईल, तर त्यामुळे थोडं सावध राहिलं पाहिजे. मात्र तेवीस पाचशे पंच्याहत्तरच्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, तेवीस पाचशे पंच्याहत्तरच्या वर टिकत असेल तर तेवीस हजार सहाशे पंचवीस, तेवीस हजार सहाशे पंच्याहत्तर आणि तेवीस हजार सातशे पंचवीस या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर आपल्याला इथे ओपन झालं आणि खाली जात असेल, तेवीस हजार पाचशेची लेवल तोडली, तेवीस हजार चारशे पन्नासची लेवल सुद्धा तोडली तर मग काय होऊ शकतं, तेवीस हजार चारशे, तेवीस हजार तीनशे पन्नास आणि तेवीस हजार तीनशे ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात घ्यायचं की कोणत्या लेवल आपल्यासाठी आता इम्पॉर्टंट आहेत. तर हे झालं निफ्टीचं प्राइस ॲक्शन आणि चार्ट पॅटर्न नुसार केलेलं विश्लेषण. उद्या सो गुरुवारी एक्सपायरी असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं डेटा अनालिसिस सुद्धा करायचं. तर त्याच्यासाठी मी काय करतो, टाइम फ्रेम बदलतो, डेली टाइम फ्रेममध्ये घेतो आणि तुम्हाला ह्या लेवल जे आहेत या सगळ्या थोड्या काळासाठी हाईड करतो आणि ओ आय प्रोफाईलचा डेटा दाखवायचा प्रयत्न करतो. तर इथे जर तुम्ही बघितलं काळजीपूर्वक तर तुमच्या एक दोन गोष्टी लक्षात येतील. ती म्हणजे वरच्या बाजूला आपल्याला चोवीस हजारला खूप मोठा रेझिस्टन्स तयार झालेला आहे. चोवीस हजार अर्थात अजून लांब आहे, पाचशे पॉईंट वर आहे, पण हायेस्ट रेझिस्टन्स आपल्याला कुठे दिसतोय, चोवीस हजारला दिसतोय. त्याच्यानंतरचा जर आपण रेझिस्टन्स बघायला गेलं तर त्याच्यानंतरचा खालच्या बाजूला तेवीस आठशेला आहे, त्याच्याही खाली बघायला गेलं तर तेवीस सातशेला आहे, त्याच्याही खाली बघायला गेलं तर तेवीस पाचशेला आहे. म्हणजे हा वरच्या भागात तेवीस पाचशे पासून वर आपण जर बघितलं तर साधारणपणे आपल्याला काय दिसतंय, रेझिस्टन्स जास्त असलेला दिसतोय, कारण सध्या ट्रेंड जो आहे हा डाऊन ट्रेंड आहे. तर त्यामुळे आपल्याला इथे काय दिसतंय, या एरियामध्ये मंदी केलेल्या लोकांची संख्या दिसते, कॉल रायटिंग केलेल्या लोकांची संख्या दिसते. आणि तुम्ही जर इथनं बघितलं तर ह्या एरियामध्ये तुम्हाला तेजी केलेल्या लोकांची संख्या दिसेल. तर या पद्धतीनं हे तेजी केलेली लोकं आहेत. आता आपल्याला ह्याच एरियामध्ये आपल्याला तेजी केलेली लोकं आहेत. तर आता हळूहळू काय दिसतंय, दोन्हीकडे बॅलन्स होताना दिसतोय. मात्र अजूनही जर बघितलं तर पारडं मंदीवाल्यांचं जड आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला बघायचं आहे कशा पद्धतीनं गुरुवारी मुवमेंट होऊ शकते. सपोर्ट कुठे आहे, हायेस्ट सपोर्ट दिसतोय आपल्याला कुठे, तर इथे दिसतोय तेवीस हजारला. म्हणजे तेवीस हजारला हायेस्ट सपोर्ट आहे, चोवीस हजारला हायेस्ट रेझिस्टन्स आहे. शक्यतो एवढं लांब अंतर असत नाही. सध्या व्होलाटाईल मुवमेंट असल्यामुळे अशा प्रकारचं आपल्याला चित्र तयार झालेलं दिसतंय. अन्यथा काय असतं <clears throat> की अन्यथा पाचशे पॉईंटच्या आसपासच आपल्याला हायेस्ट सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल असतात. पण सध्या आपल्याला दोघांमध्ये हजार पॉईंटचा डिफरन्स दिसतोय आणि बरोबर तेवीस पाचशे म्हणजे मधोमध आपण क्लोज झालेलो आहोत. तर त्यामुळे काय होऊ शकतं, अजूनही व्होलाटाईल मुवमेंट होऊ शकते आणि याच एरियामध्ये कुठेतरी क्लोजिंग बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारचं चित्र आत्ता आपल्याला इथे दिसतंय. आज कशा प्रकारचं डेटा तयार झाला हे जर बघायचं असेल तर चेंज इन ओपन इंटरेस्ट बघूया, म्हणजे आपल्याला आजचा डेटा लक्षात येईल. आजचा डेटा बघितला तर तुमच्या तुम्हाला इथे दिसतोय की आज खूप आपल्याला कॉल रायटिंग झालेलं आहे, म्हणजे शॉर्ट पोझिशन आज खूप बनलेले आहेत. त्या मानानं लॉंग पोझिशन आपल्याला अगदी तुरळक तुरळक बनलेल्या दिसत आहेत. म्हणजे ह्या अगदी तुरळक तुरळक ज्या दिसत आहेत ह्या लॉंग पोझिशन दिसत आहेत आपल्याला.
तर शॉर्ट पोझिशन खूप जास्त आहेत, लॉंग पोझिशन खूप कमी आहेत. आणि जर ह्या बाजूला बघितलं तर तुम्हाला ते दिसेल की शॉर्ट कव्हरिंग पण झालेलं दिसतंय काही ठिकाणी आणि काही ठिकाणी आपल्याला लॉंग अनवाइंडिंग पण झालेलं दिसतंय. याचं कारण सकाळच्या सत्रामध्ये किंमत वर गेली होती आणि दुपारच्या सत्रामध्ये खाली आली. वर जाताना शॉर्ट कव्हरिंग झालं, खाली येताना लॉंग अनवाइंडिंग झालं. तर दोन्ही बाजूने मुवमेंट झालेली आहे. कदाचित एक्सपायरी थोडीशी साईडवेज होण्याची शक्यता जास्त वाटते. अर्थात त्यासाठी सकाळचं ओपनिंग आपल्याला बघावं लागेल. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण, ज्यामध्ये आपल्याला सपोर्ट कुठे आहे, रेझिस्टन्स कुठे आहे, तर ह्या सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित लक्षात आल्या असतील आणि कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्यामुळे आता आपण या निफ्टीच्या विश्लेषणानंतर पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर सेम त्याच पद्धतीनं मुवमेंट झाली होती, फक्त इथे जो एम पॅटर्न पाहिजे होता आपल्याला जो झालेला दिसतोय हा एम पॅटर्न आपल्याला हवा तसा झाला नाही. याचं कारण का, पहिला जो हाय आहे हा लोअर हाय राहिला, दुसरा हाय हायर झाला, त्यामुळे एक थोडासा डाऊट तयार होतो. अर्थात एम पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर, कारण एम पॅटर्न साधारण सत्तर ऐंशी टक्के वेळा आपल्याला जर तो चांगल्या टाइम फ्रेममध्ये म्हणजे पंधरा मिनिटामध्ये वगैरे झाला असेल तर तो सत्तर ऐंशी टक्के वेळा आपल्याला चांगलं टार्गेट देतो. तर आज सुद्धा अतिशय चांगलं टार्गेट आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं. आता आपण पुढे जाऊया आणि उद्यासाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी चार्ट थोडासा ऍडजस्ट करून घेतोय आणि त्यानंतर आपण हे विश्लेषण करूया. तर इथे तुम्हाला आता चार्ट व्यवस्थित दिसतोय, तर मी तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल सांगतो. वरच्या बाजूला पन्नास हजार सातशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला पन्नास हजार चारशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या दोघांमध्ये काय झालंय की अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, म्हणून आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे पन्नास हजार पाचशे शहाऐंशीच्या आसपास. आता ज्या पद्धतीने हे सेलिंग झालंय, गॅप डाऊन ओपन होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसतेय. तर त्यामुळे पन्नास हजार पाचशेच्या खाली क्लोजिंग जे झालंय ते पन्नास हजार सहाशे सव्वीस ला झालंय. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की दिसताना इथे दिसतंय पन्नास हजार चारशे सहासष्ट ला, पण प्रत्यक्षात जे क्लोजिंग आलंय ते इथे वर आलेलं आहे. ओके, तर म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जवळजवळ दीडशे पॉईंट वर आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. तर त्यामुळे जर समजा ह्या एरियामध्ये गॅप डाऊन म्हणजे ह्या एरियामध्ये ओपन झालं म्हणजे पन्नास हजार चारशे पंचवीस ते पन्नास हजार पाचशे पंच्याहत्तरच्या आसपास, तर काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर खाली जाऊ शकतं आणि पन्नास चारशे पंचवीस ही लेवल ब्रेक झाली की मग आपल्याला काय होऊ शकतं, पन्नास हजार तीनशे पंचवीस, पन्नास हजार दोनशे पंचवीस आणि पन्नास हजार एकशे पंचवीस या तीन लेवल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र फ्लॅट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं तर वर जात असताना काय होईल, पन्नास हजार पाचशे शहाऐंशी आणि पन्नास हजार सातशे पंचवीस हा रेझिस्टन्स झोन आहे. त्यामुळे ह्या लेवल्स आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करू शकतात. मात्र जर ह्याचा ब्रेकआउट आलाच तर काय होऊ शकतं, पन्नास हजार सातशे पंचवीसच्या वर पन्नास हजार आठशे पंचवीस, पन्नास हजार नऊशे पंचवीस आणि एकावन्न हजार पंचवीस ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतील. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्यांचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे, ज्यामध्ये सगळ्यात पहिला इंडेक्स आहे हा फिन निफ्टीचा आहे. तर फिन निफ्टीचा चार्ट मी आता इथे स्क्रीनवर दाखवतोय. ओके, तर तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट आता व्यवस्थित दिसत असेल. पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याची स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आपण पुढे जाऊया. पुढचा इंडेक्स जो आपला आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या इंडेक्सचा चार्ट सुद्धा तुम्हाला मी इथे दाखवतोय. अं, थोडंसं झूम करायला पाहिजे. ओके, तर हा चार्ट तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर. तुम्ही काय करू शकता, पाहिजे असेल तर ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली घेऊन जातोय चार्टवर आणि इथे मी टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम सेट करतो. जे स्टॉक तुमच्यासाठी काढलेले आहेत तर ते आपण एक एक बघायला सुरुवात करूया. पहिला स्टॉक आहे इंद्रप्रस्थ गॅस लिमिटेड, अर्थात I G L. I G L मध्ये आपल्याला आपण इथनं ब्रेकडाऊन झाल्यानं होऊ शकतं आणि ते झाल्यावर एक खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते असं आपण विश्लेषण केलेलं होतं ह्या आठवड्यासाठी. प्रत्यक्षात गॅपडाऊनच ओपन झालं, त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीनं ओपनिंग मिळालं. ओपनिंग नंतर सुद्धा सेलिंग झालं, सेलिंग सुद्धा स्ट्रॉंग झालं. आणि मी कालच सांगितलं होतं ज्या पद्धतीने ही कॅन्डल बघितली दिसतेय, आणखीन एक छोटी कॅन्डल बनेल पण आणखीन सेलिंग होण्याची शक्यता आहे. आता कदाचित येणाऱ्या काळात ते होऊ शकतं. अर्थात दोन्ही बाजूला मुवमेंट होऊ शकते, त्यामुळे आजचा हाय आणि लो फार महत्वाचा आहे. जर लो तुटला सोमवार गुरुवारी तर काय होऊ शकतं, आणखीन सेलिंग वाढू शकतं. हाय तुटला तर एक छोटासा पुलबॅक आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे ही गोष्ट आता लक्षात ठेवायची आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगलं टार्गेट ऑलरेडी मिळालेलं आहे, मात्र आणखीन त्याच्यामध्ये मुवमेंट होण्याची शक्यता दिसतेय. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे Max Financial Services. Max Financial Services मध्ये मी तुम्हाला कालच सांगितलेलं होतं की एक बाउन्स आलेला दिसतोय, तेजी होताना दिसते, मात्र वर डोक्यावर फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. फिफ्टी पर्सेंटला कशा पद्धतीनं ट्रीट होतं, फिफ्टी पर्सेंटच्या वर क्लोजिंग येतं का, ह्या गोष्टीला महत्व आहे. जर नाही आलं, रिजेक्शन आलं तर इथूनच सेलिंग होऊ शकतं आणि तसं सेलिंग आपल्याला इथे झालेलं बघायला मिळतं. आणि असं सेलिंग जेव्हा होतं तेव्हा प्रिव्हियस लो जो असतो तो सुद्धा ब्रेक केला जातो आणि तो लो ब्रेक झालेला आपल्याला दिसतोय. अकराशे एकोणनव्वद रुपयाच्या आसपास असणारा लो ब्रेक झालेला आहे. आता जर येणाऱ्या काळात अकराशे ऐंशीच्या खाली हा स्टॉक टिकत असेल, याची किंमत टिकत असेल तर आणखीन सेलिंग होताना बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे पिरामल एंटरप्राइजेस लिमिटेड अर्थात पी एल. पी एल मध्ये काय झालं होतं, मागचे दोन दिवस आपल्याला एक चांगल्या पद्धतीने, म्हणजे खरं बघायला गेलं तर तीन दिवस आधी एक बाईंग झालं आणि पुढचे दोन दिवस फॉलोअप बघायला मिळालं. मात्र आजचं जे बाईंग दिसतंय किंवा ग्रीन कॅन्डल दिसते ही थोडीशी धोक्याची घंटा वाजवते की काय असं वाटतंय, कारण ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे. जर आजचा जो लो आहे हा लो जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आणि हे फिफ्टी पर्सेंट लेवलला बनवलेलं आहे तर त्यामुळे त्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. फिफ्टी पर्सेंट लेवल इथे आहे, जर ह्या लेवलच्या खाली कुठे आहे एक हजार पन्नासच्या जवळपास आहे. ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर मग येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, एक हजार सदतीस असेल, एक हजार वीस असेल, एक हजार बारा असेल, अशा लेवल खालच्या दिशेनं येताना या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. तर त्याच्यामुळे लो ब्रेक होतोय का, जर समजा काही कारणानं लो ब्रेक झाला नाही, पुन्हा गॅप अप ओपन झालं आणि वरच जायला लागलं तर काय होईल, मग कदाचित काय होऊ शकतं, हा स्टॉक आणखीन वर जाताना बघायला मिळू शकतो. सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल जी आहे साधारणपणे एक हजार बासष्टच्या आसपास, ही लेवल जर ब्रेक झाली तर वर जात असताना आपल्याला काय होऊ शकतं, ही सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल जी आहे एक हजार ऐंशीच्या आसपास आणि ही सुद्धा ब्रेक झाली तर मग हा हायची लेवल आहे आणि फायनली आपल्याला एक हजार एकशे चार रुपयाच्या आसपास असणारं टार्गेट आहे. तर त्यामुळे येणाऱ्या काळात हा स्टॉक कोणत्या दिशेनं जातो हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. स्टॉकचं नाव आहे पिरामल एंटरप्राइजेस लिमिटेड अर्थात पी ई एल. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे Apollo tyres limited. Apollo tyres लिमिटेडमध्ये आपण कालच बघितलं होतं, दोन दिवसामध्ये आपल्याला इथे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न झालं होता, इनसाइड होतं आणि मी सांगितलं होतं जर हाय ब्रेक झाला तर एक चांगली तेजी होऊ शकते, ही लेवल आपल्याला टार्गेट म्हणून ठेवता येईल. जर लो ब्रेक झाला असता हा तर काय झालं असतं, तर मग येणाऱ्या काळात आणखीन सेलिंग वाढलं असतं. मात्र सध्या बुलिश पॅटर्न दिसतोय. समजा चारशे सत्याऐंशीच्या वर टिकत असेल, पाचशे पर्यंत त्याला मुवमेंट येण्याची शक्यता आहे. तर हे झालं स्टॉक विषयी, स्टॉकचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खरं म्हणजे आज आपण ह्याचं अनालिसिस केलेलं असल्यामुळे, निफ्टीच्या एक्सपायरीचं अनालिसिस केलेलं असल्यामुळे आपल्याला Commodity चं अनालिसिस आज करायचं नाही, अन्यथा हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे. मात्र त्यापूर्वी जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंटमध्ये टाईप करून अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या किंवा बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.